चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस पुणे करार. सगळ्या देशात हा पुणे करार म्हणून प्रसिद्ध आहे. पण मंडळी, तुम्हाला हा पुणे करार नेमका आहे तरी का हे माहिती आहे का? चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. नमस्कार, मी युवराज आणि तुम्ही पाहताय Devgiri Marathi. पुणे करार याला दुसरं नाव आहे बाबासाहेब आंबेडकर आणि गांधी करार, गांधी आणि आंबेडकर करार. कोणी याला येरवडा करार म्हणून देखील म्हणतं. पण हा करार होता काय? त्याचं झालं असं की एकोणीसशे बत्तीस ला ब्रिटिश सरकारच्या लंडनमध्ये गोलमेज परिषदा होत्या आणि या पहिल्या गोलमेज परिषदेत आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उपस्थित होते आणि त्यांनी या गोलमेज परिषदेमध्ये एक मुद्दा मांडला आणि हा मुद्दा होता, या भारत देशामध्ये, या प्रांतामध्ये दलित समाजावर इतके प्रचंड अन्याय होत आहेत, इतके प्रचंड त्यांना त्रास आहे की त्यांना माणूस म्हणून सुद्धा जगण्याचा अधिकार नाही. जर या व्यवस्थेत या दलितांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाहीये तर यांचं भविष्य कसं होईल? आणि याचाच विचार करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ब्रिटिशांसमोर अशी मागणी केली की या दलित लोकांसाठी निवडणुकीमध्ये जातीय व्यवस्थेनुसार स्वतंत्र दलित मतदारसंघ नेमण्यात यावा अशी मागणी केली. आता या सगळ्या व्यवस्थेचा, दलितांवर होणाऱ्या अन्यायाचा ब्रिटिशांनी गांभीर्यपूर्वक विचार केला आणि पहिल्या आणि दुसऱ्या परिषदेत सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर, मुळात या अगोदर समजून घ्या की या पहिल्या आणि दुसऱ्या परिषदेला महात्मा गांधी उपस्थित नव्हते. या परिषदेत ब्रिटिश ब्रिटिशांनी सविस्तर चर्चा आणि विचार केल्यानंतर असं ठरलं की तिसऱ्या होणाऱ्या गोलमेज परिषदेत जातीय व्यवस्था, जातीय निवाडा ब्रिटिश जाहीर करणार आहे आणि या अंतर्गत या प्रांतामध्ये दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ नेमण्यात येईल. आता ही बातमी महात्मा गांधींना कळाली. आता महात्मा गांधी त्यावेळी सगळ्या भारतात सगळ्यात प्रसिद्ध असणारे नेते, कारण स्वातंत्र्यासाठी अहिंसेचा मार्गाने मोठं आंदोलन करणारे हे महात्मा गांधी. आता महात्मा गांधींना ही बातमी कळाली. आता मुळात महात्मा गांधींना स्वतंत्र दलित मतदारसंघ निर्माण व्हावा अशी इच्छाच नव्हती. यावर त्यांचा प्रखर विरोध होता. त्यांचं असं म्हणणं होतं की जर स्वतंत्र दलित मतदारसंघ स्थापन झाला तर हिंदूंमध्ये आणि दलितांमध्ये कायमस्वरूपी एक पक्की भिंत तयार राहील. आणि एक चाळीस पंचेचाळीस वर्षाचा माणूस जो या सगळ्या दलितांचं नेतृत्व करतोय आणि ही मागणी जर त्याची मान्य झाली, म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही मागणी मान्य झाली, तर ज्या भारत देशाचा काँग्रेस पक्ष एक हाती नेतृत्व करतोय त्या काँग्रेसच्या समोर त्याच्या विरोधाला एक स्वतंत्र दलितांचा पक्ष उभा राहील आणि त्याचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करतील.
या सगळ्या गोष्टीचा विचार करता महात्मा गांधींनी ही मागणी पूर्ण होऊ नये म्हणून पुण्याच्या येरवडा जेलमध्ये उपोषणाला बसले. आता महात्मा गांधी मोठा नेता असल्यामुळे सगळ्या भारतात ही बातमी पसरली की बापू उपोषणाला बसले आणि त्यांच्या जीवाला धोका आहे. मग काय, त्या काळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविरुद्ध संपूर्ण भारतात विरोध सुरू झाला. अनेक बडे नेते त्यांच्या पत्रांद्वारे कशा ना कशा पद्धतींद्वारे बाबासाहेबांना विरोध दर्शवू लागले. मग काय, आता बाबासाहेबांचा असा विचार होता की महात्मा गांधीचा जीव तर वाचलाच पाहिजे. मग काहीतरी तोडगा काढण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गांधींना भेटण्यासाठी या जेलमध्ये आले आणि सगळी गोष्ट सांगितली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा गांधींना एक सवाल होता, जर महात्मा गांधींना मुसलमानांचा, ख्रिश्चनांचा स्वतंत्र राहुट्या उभ्या करण्यास पाठिंबा आहे तर दलितांना का नाही? आता मंडळी, राहुट्या म्हणजे काय? तर राहुट्या म्हणजे स्वतंत्र धर्म, स्वतंत्र परंपरा, स्वतंत्र विचारसरणी, स्वतंत्र सगळ्याच गोष्टी जर या मुस्लिमांना आणि ख्रिश्चनांना करू देण्यास महात्मा गांधींची परवानगी होती तर दलितांना का नाही? हा बाबासाहेबांचा सवाल होता. आता त्या काळी महात्मा गांधींचं सगळ्या भारतात वजन असल्यामुळे बाबासाहेबांना या गोष्टी स्वतंत्रपणे नमवून घेण्यास कमी पडली. पण मग काय, मागणी तर त्यांनी मागे घेतली नाही. मग यावर तोडगा काढण्यात आला आणि हा तोडगा असा काढण्यात आला की दलितांना स्वतंत्र मतदारसंघ द्यायचा नाही. स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे काय? या स्वतंत्र मतदारसंघात उमेदवार सुद्धा दलितच आणि मतदान करणारे त्या उमेदवाराला मतदार सुद्धा दलितच, दुसरा जातीचा एकही माणूस, धर्माचा एकही माणूस त्या मतदारसंघात नसेल, अशी बाबासाहेबांची मागणी होती. का? कारण दलितांना स्वतंत्र त्यांचं अस्तित्व निर्माण व्हावं म्हणून आणि त्यांच्यावरचा अन्याय कमी व्हावा म्हणून. पण गांधीजींना हे मान्य नव्हतं. मग तोडगा असा काढण्यात आला की त्या काळी त्या प्रांतामध्ये लोकसंख्येच्या आधारानुसार स्वतंत्र दलित मतदारसंघाऐवजी राखीव मतदारसंघाची मागणी मान्य करण्यात आली. आता राखीव मतदारसंघ म्हणजे काय? तर ज्या ठिकाणी हे सरकार राखीव मतदारसंघ म्हणून जाहीर करेल त्या ठिकाणी उमेदवार उमेदवार हा दलितच असेल, पण त्याला मतदान करणारी जी जनता आहे ती दलित असेल, ती हिंदू असेल, ती मुस्लिम असेल, ती ख्रिश्चन असेल, म्हणजेच त्या उमेदवाराला मतदान करणारी जनता ही कोणत्याही जातीची, धर्माची असेल, पण उमेदवार मात्र दलितच असेल, असा एक करार करण्यात आला. आणि याच कराराला त्यावेळेस पुणे करार किंवा येरवडा करार किंवा गांधी आंबेडकर करार किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गांधी करार असं नाव देण्यात आलं. आणि मंडळी, या करारावर चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित मदन मोहन मालवीय, मुकुंद रामराव जयकर, सी राजगोपालचारी अशा अनेक बड्या नेत्यांनी सही केली आणि त्या दिवशी हा पुणे करार कागदपत्रात अधिकृत मान्य करण्यात आला. तर मंडळी, हा होता पुणे करार. साध्या भाषेत बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती, पण महात्मा गांधी उपोषणाला बसले, हट्टीला बसले आणि त्यांनी हा हट्ट सोडला नाही. पण ऐकणार ते बाबासाहेब कुठे? बाबासाहेबांनी दलितांसाठी शेवटच्या श्वासापर्यंत झुंज दिली आणि पूर्णपणे स्वतंत्र दलित मतदारसंघाचा मागणी जरी मान्य झाली नाही तरी दलितांसाठी स्वतंत्र राखीव मतदारसंघ करून हा करार पूर्ण केला. आणि याच बाबासाहेब आंबेडकरांमुळे, याच महामानवामुळे आज तगायत तो करार चालू आहे. आज दलित समाजासाठी आजही राजकारणामध्ये राखीव जागा ठेवण्यात येतात. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. आणि ही माहिती आम्ही ई सकाळ आणि बऱ्याच साऱ्या वृत्तपत्रांचा संदर्भ घेऊन तुमच्यासमोर मांडत आहोत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की सांगा. तुर्तास एवढंच, धन्यवाद.